नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 डिसेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवणी येथे अवकालेले 2 क्विंटल जास्तीत दर 6600 रुपये क्विंटल जाते लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकालेले 272 क्विंटल जास्तीत दर 7140 रुपये क्विंटल, सर्वसंदर 6788 रुपये क्विंटल जाते गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 45 क्विंटल जास्तीत दर 7450 रुपये क्विंटल जाते काळी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे करमाळा येथे अवकालेले 10 क्विंटल जास्तीत दर 8250 रुपये क्विंटल जाते काळी तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 278 क्विंटल जास्तीत दर 7040 रुपये क्विंटल, सर्वसंदर 6660 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले 794 क्विंटल जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले 296 क्विंटल जास्तीत दर 6787 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 203 क्विंटल जास्तीत दर 6730 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.